भीमगायिका अंजली भारती यांच्या वक्तव्याविरोधात भाजपा आक्रमक झाली असून कारवाईच्या मागणीसाठी भंडाऱ्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. अंजली भारती यांनी भंडारा जिल्ह्यात एका कार्यक्रमात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ सध्या सोशल media वर व्हायरल होतोय. भंडारा जिल्ह्यातल्या फुलमोगरा इथं काही दिवसांपूर्वी आयोजित भीम मेळाव्यात गायिका अंजली भारती यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याबाबत आक्षेपार्ह शब्द वापरल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झाल्यानंतर भाजपनं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आधी पाहुयात अंजली भारती यांचा तो व्हिडिओ.
दोन वर्षाच्या पोरीवर बलात्कार झाला, दोन वर्षाच्या पोरीवर फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. कसं सरकार फाशी देईल? हे मोदी सरकार फाशी देईल का? मी तर म्हणतो इमानदारीच्यानं त्या बलात्कार करणाऱ्याला सांगतो, कोण्या पोरीवर, कोण्या माय बहिणीवर बलात्कार केल्यापेक्षा ना या देशाचा मुख्यमंत्री जो आहे ना देवेंद्र फडणवीस, त्याची बायकोला फिरते, बायको कर म्हणून.
या प्रकरणी भंडारा जिल्हा भाजपतर्फे जवाहरनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीच्या अनुषंगानं जवाहरनगर पोलिसांनी अंजली भारती आणि आयोजकांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
दिलेली आहे, त्यांना न्याय दिलेला आहे, त्यांना पुढे आणण्याचा जे प्रयत्न केलेला आहे, हे महिला वर्गाच्याच विरोधामध्ये एक महिला त्या ठिकाणी बेताल वक्तव्य करत आहे, तर त्यावर त्यांच्यावर म्हणजे तात्काळ म्हणजे कार्यवाही व्हावी आणि आम्ही या ठिकाणी त्यांच्यावर निषेध नो नोंदवतो आहे की जेणेकरून सार्वजनिक स्थळी असे कुठल्याही महिलेचा अपमान होता कामा नये.
आयोजन होत राहते, पण ह्याच आयोजनामध्ये काही समाजातील विकृत प्रवृत्ती समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने असो या समाजांना भडकवण्याच्या उद्देशाने अशा प्रकारचे वक्तव्य करत असतील, त्याच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टी संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशनमध्ये आज यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. निश्चितच पोलीस विभाग यावर उचित कारवाई करेल.